दहा वर्षापासून बंद पडलेल्या एका पडक्या घरात एक महिला येते आणि जोरजोरात रडू लागते. ती ओरडून ओरडून सांगत होती की मला माझी मुलगी परत करा, माझी मुलगी कुठे आहे? तेवढ्यात तिथे एक नर्स येते आणि त्या महिलेच्या एक जोरदार कानाखाली लावते आणि म्हणते की आता दहा वर्षानंतर तुम्हाला तुमच्या मुलीची आठवण झाली, धिक्कार आहे तुमच्यासारख्या आईचा. कोण होती ती महिला जी दहा वर्षानंतर त्या घरात येऊन जोरजोरात रडत होती आणि त्या नर्सने तिच्या कानाखाली का मारली? या कथेमागची पूर्ण सत्यता जाणून घेऊया. एका सुनसान जागेवर एक घर होतं, ज्या घरामध्ये एक महिला राहत होती. त्या महिलेचे या जगात कोणीही नव्हतं. ती महिला या घरात एकटी राहत होती. ती असे काही काम करत होती की ज्या कारणास्तव तिला या घरात असं एकांतात राहावं लागत होतं. हळूहळू असाच वेळ निघून जातो आणि वेळेसोबतच ती महिला एका मुलीला जन्म देते. आता ती महिला त्या मुलीला सांभाळू लागते, तिचं पालनपोषण करू लागते. पण मुलगी आल्यापासून तिचे जे काम होते ते काम ती करत होती, त्यात तिला खूप त्रास होऊ लागला होता. कारण जर तिने मुलीवर लक्ष दिलं तर ती तिचं काम करू शकत नव्हती, जर कामावर लक्ष दिलं तर ती मुलीकडे लक्ष देऊ शकत नव्हती. अशा पद्धतीने आठ महिने निघून जातात. पण आठ महिन्यानंतर तिच्यावर अशी वेळ येते की तिच्या घरात खाण्यापिण्यासाठीही राशनही उरत नाही आणि जीवनशैलीही टिकून ठेवण्यासाठी पैसेही शिल्लक राहिले नाहीत. त्यामुळे ती खूप कठीण निर्णय घेते. आपल्या आठ महिन्याच्या मुलीला या घरात सोडून दुसऱ्या शहरात निघून जाते. ते घर एका निर्जन ठिकाणी होतं, जिथे कोणीही जात येत नव्हतं. त्यानंतर हळूहळू संध्याकाळ होते आणि संध्याकाळ झाल्यावर ती मुलगी मोठमोठ्याने रडायला लागते, कारण त्या मुलीला भूक लागली होती आणि ती भुकेने रडू लागते. पण तिथे कोणीही येत जात नव्हते. अशीच पूर्ण रात्र ती आठ महिन्याची मुलगी रडत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी जयशंकर नावाचा माणूस, जो अधूनमधून या वाटेने जायचा यायचा आपल्या ड्युटीवर जाण्यासाठी, आणि आजही तो त्या वाटेतल्या घरासमोरून जात होता. पण त्या मुलीच्या रडण्याच्या आवाजाने त्याचे लक्ष वेधून घेतले आणि त्यानंतर जयशंकर त्या खिडकीकडे गेला आणि त्या खिडकीतून वाकून आत पाहण्याचा प्रयत्न केला की हे मूल एवढं का रडते. थोडा वेळ पाहिल्यानंतर तिथे काही स्पष्ट दिसले नाही आणि असे दुसऱ्याच्या घरात जास्त वेळ वाकून पाहणे त्याच्या मनालाही काही पटले नाही, म्हणून तो त्या आवाजाकडे दुर्लक्ष करत तिथून परत आपल्या ड्युटीवर निघून जातो. पण तो त्याच्या ड्युटीवर असताना पूर्ण दिवस त्याच्या मनात एक त्या मुलीचे रडणे ऐकू येते, कारण तिच्या रडण्याच्या आवाजाने हे स्पष्ट होतं की मूल बऱ्याच वेळेपासून रडत होते आणि रडून रडून त्या मुलाचा आवाज बसला होता. आता जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा जयशंकर मुद्दाम त्या वाटेने परत घरी जायला निघतो आणि त्या घराच्या जवळ पोहोचताच पुन्हा त्या लहान मुलाचा रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागतो. आता मात्र त्याला हे सगळं सहन होत नाही आणि तो हातात एक दगड उचलतो आणि त्या खिडकीची काच फोडतो आणि घराच्या आतमध्ये वाकून पाहतो तर एक लहान मुलगी पलंगावर पडून रडत असते.
त्याला खूप वाईट वाटते. नंतर समोरचं दृश्य पाहून जयशंकर तातडीने पोलीस स्टेशनमध्ये फोन करतो. काही वेळातच पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि त्या घराचा दरवाजा तोडतात. पण समोरचं दृश्य पाहून कुणाच्याही अंगावर काटा येईल अशी परिस्थिती दिसते. त्या लहान मुलीची अवस्था खूप वाईट झाली होती. जवळपास मागच्या छत्तीस तासापासून ती मुलगी घरात एकटी पडून रडत होती. पण आता त्यानंतर तिचे रडणेही खूप तीव्र झाले होते. यानंतर पोलीस कर्मचारी त्या जयशंकर नावाच्या व्यक्तीचे आभार मानतात की त्याने हिंमत दाखवली आणि या मुलीबद्दल आम्हाला लगेच कळवले, अन्यथा एक लहान मुलगी या जगातून निघून गेली असती. पोलीस त्या मुलीला घेऊन सरळ सरकारी हॉस्पिटलमध्ये पोहोचतात आणि तिथे डॉक्टरांच्या देखरेखीखाली तिची ट्रीटमेंट सुरू करतात. आता पोलीस त्या घराच्या मालकाला शोधण्याचा प्रयत्न करतात, पण बरीच चौकशी करून त्या घराचा मालक जी एक महिला होती तिला शोधण्यात असफल राहतात. कारण ती महिला कामानिमित्त दुसऱ्या शहरात निघून गेली होती आणि पोलीस तिला शोधण्यात असमर्थ होतात. पण दुसरीकडे ती मुलगी आता त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये राहू लागली. त्या हॉस्पिटलमध्ये जो काही स्टाफ होता ते त्या मुलीवर खूप प्रेम करायचे. कालांतराने ती मुलगी बरी होत गेली. त्या स्टाफमध्ये एक सोनिया नावाची नर्स होती. ती त्या मुलीला पाहून खूप खुश व्हायची, कारण तिच्यात तिला स्वतःचं बालपण दिसायचं. कारण सोनिया सुद्धा एक अनाथ मुलगी होती. ती अनाथ आश्रमामध्ये लहानाची मोठी झाली होती. आता सोनिया त्या हॉस्पिटलमध्ये कामही करायची आणि अनाथ आश्रमही सांभाळायची. आता सोनिया जेव्हा कधी त्या मुलीला सांभाळायची आणि तिला खायलाही द्यायची, तिला अचानक तिचे बालपण आठवायचे. ती विचार करायची, मी तर एक अनाथ मुलगी आहे, पण मी या मुलीला तिच्या आयुष्यात कसलीही कमी पडू देणार नाही. सोनिया त्या लहान मुलीकडे जरा जास्तच आकर्षित झाली होती. त्या मुलीचा तिला खूप लळा लागला होता. सोनिया तिला जास्तीत जास्त वेळ देत होती. असाच वेळ जात होता. पण काही दिवसांनी अचानक डॉक्टर त्या मुलीला डिस्चार्ज करतात आणि त्या मुलीला घेऊन जातात आणि एका अनाथ आश्रमामध्ये पाठवतात. आता दुसऱ्या दिवशी सोनिया ड्युटीवर येते आणि ती त्या मुलीला इकडे तिकडे सगळीकडे पाहते. आता जेव्हा तिला ती मुलगी कुठेही दिसत नाही तेव्हा ती तिच्या स्टाफला विचारू लागते की माझी मुलगी कुठे आहे. तेव्हा तिचा स्टाफ विचारतो, बाकीच्या नर्स दुसऱ्या नर्स होत्या त्या तिला म्हणतात की तुझी मुलगी, तुझं तर अजून लग्नही झालेलं नाही, मग तुझी मुलगी कुठून झाली? तेव्हा सोनिया त्यांना सांगते की मी तुम्हाला त्या मुलीबद्दल विचारत आहे ज्या मुलीला त्या घरातून इथे आणले गेले होते, ज्या घरात त्या मुलीला मरण्यासाठी सोडले होते. त्यानंतर तिचा संपूर्ण स्टाफ तिची चेष्टा करू लागतात आणि म्हणतात की ती तुझी मुलगी नाही, ती तर अशीच इथे आली होती आणि आता ती तिच्या हक्काच्या ठिकाणी गेली आहे. पोलिसांनी तिला अनाथ आश्रमात पाठवले आणि ती आता तेथे राहून तिचे जीवन जगत आहे. त्यानंतर सोनिया त्यांना अनाथ आश्रमाचा पत्ता विचारू लागते आणि तेही तिला त्या अनाथ आश्रमाचा पत्ता सांगतात आणि तिला विचारतात की तुला नक्की काय करायचं आहे. त्यावर सोनिया त्यांना सांगते की मी त्या मुलीला माझ्यासोबत ठेवून तिचा सांभाळ करीन, तिचे चांगले पालन पोषण करीन, तिचे चांगले भविष्य घडवीन. हे ऐकून तिला संपूर्ण स्टाफ पुन्हा एकदा तिच्याकडे बघून हसायला लागतात आणि म्हणतात की तुझं अजून लग्नही झालेलं नाही, मग तू या मुलीला कसं वाढवणार आहे? सोनिया म्हणते की मी जॉब करते आणि मला या मुलीला वाढवायचे आहे. असे म्हणत ती आज रुग्णालयातून सुट्टी घेऊन थेट त्याच अनाथ आश्रमात पोहोचते तिथे गेल्यानंतर सोनिया अनाथ आश्रमामधील लोकांशी बोलते आणि त्या मुलीला सोनिया दत्तक घेते आणि मग ती कागदोपत्री नोंद करून झाल्यानंतर ती अनाथ मुली मुलगी आता तिच्या तिची मुलगी झाली होती. त्यानंतर ती नर्स तिला आता तिच्या घरी घेऊन जाते व पालनपोषण करू लागते. सोनिया एक सरकारी परिचारिका असल्याने सोनियाचे छोटेसे घरही होते, ज्या घरात तिने त्या मुलीला ठेवले होते आणि तिचे चांगले पालनपोषण करत होती. हळूहळू वेळ निघून जातो आणि कालांतराने ती मुलगी मोठी होऊ लागते आणि जसं जसं त्या मुलीला लिहिता वाचता येतं तेव्हा सोनिया त्या मुलीला एका चांगल्या शाळेत प्रवेश देते. ती मुलगीही शाळेत जाऊ लागते. ती मुलगी सोनियावर खूप प्रेम करते आणि तिला आई म्हणून हाक मारते. सोनियाने त्या मुलीचे नाव प्रेमाने कोमल ठेवले होते. कोमलच्या तोंडून आई शब्द ऐकले की सोनियाच्या मनाला खूप शांती मिळते. ती विचार करते की आता मला मुलगी आहे आणि माझंही आता लहान कुटुंब झालं आहे. त्यामुळे ती जीवनाच्या या टप्प्यावर तिचे जीवन कोमलवर अर्पित करते. त्यानंतर हळूहळू मुलगी शाळेत शिकते. कोमल अभ्यासात खूप हुशार होती, पण एक दिवस अचानक कोमल शांत झाली. घरी आल्यानंतर तिच्या आईला विचारते की आई, माझे बाबा कुठे आहेत? त्यानंतर तिची आई तिला सांगते की बेटा, आज अचानक तुला बाबांची आठवण कशी झाली? मीच तुझा बाप आणि मीच तुझी आई आहे. पण कोमल तिला सांगते की सगळ्या मुलांचे बाबा शाळेत येतात आणि शाळेतून त्यांना घेऊन जातात, पण माझे बाबा कुठे आहेत मला हे जाणून घ्यायचं आहे. तेव्हा सानिया कोमलला सांगते की तुझा जन्म होण्यापूर्वी तुझे वडील वारले होते, असे बोलून ती मुलीला गप्प करते. आता मुलीलाही तिच्या वडिलांची माहिती होते आणि आई आणि मुलगी मिळून मिसळून राहू लागतात. आता यानंतर सोनिया देखील या गोष्टीचा विचार करते की आज माझ्या मुलीने मला हा प्रश्न विचारला तर मी तिला हे सांगून टाकले की तिचे वडील वारले आहेत, पण एक ना एक दिवस मलाही या प्रकाराला सामोरे जावे लागेल, कारण ती अजूनही लहान होती, पण जेव्हा ती मोठी होईल तेव्हा ती या प्रकारची चौकशी करू शकते. सोनिया विचार करते की मला तिच्या आईवडिलांची माहिती मिळायला हवी. दुसऱ्या दिवशी सोनिया पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांना घरमालकाबद्दल विचारू लागते. तेव्हा पोलीस तिला सांगतात की या घराची मालक एक महिला होती आणि तिचा अजून कोणताही थांग पत्ता लागलेला नाही. आम्ही तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण ती कुठेही सापडली नाही. आता यानंतर सोनियाला एकदा वाईट वाटले, पण नंतर तिने ठरवले होते की मी रोज या घराजवळ येईल आणि त्या बाईचा शोध घेईन. ती बाई कधी ना कधी या घराकडे येईल, कारण ती एका मुलीला ठेवून गेलेली होती आणि तिचा शोध घेण्यासाठी ती बाई येथे नक्की येईल. मग तिला मी या मुलीच्या वडिलांविषयी विचारेल आणि तिला या अवस्थेत का बरं ठेवून गेली हेही तिला विचारेल, असा प्रश्न करते. हळूहळू वेळ निघून जाते आणि कालांतराने मुलगी दहा वर्षाची होते. जेव्हा तिची मुलगी आठ वर्षांची होती त्या दिवसापासून सोनिया रोज न चुकता त्या घरी जायची आणि बराच वेळ तेथे थांबून कोमलच्या खऱ्या आईची येण्याची वाट पाहायची आणि मग परत निघून यायची. असाच वेळ जात होता. मग एक दिवस अचानक सोनिया कोणाला तरी पाहण्यासाठी जाते, तेव्हा तिला घरात एका बाईच्या ओरडण्याचा आवाज येतो आणि ती बाई मोठमोठ्याने ओरडत होती आणि म्हणत होती की माझी मुलगी कुठे आहे, मला माझी मुलगी परत द्या. आता सोनियाने घराच्या आत डोकावते.
तिला दिसले की ज्या खोलीत एकेकाळी ती मुलीला एकटे सोडले होते त्याच खोलीत एक महिला बसलेली होती आणि जोरजोरात रडत होती आणि त्या घरातील भिंतींना ओरडून ओरडून म्हणत होती की माझी मुलगी कुठे आहे, माझी मुलगी मला परत द्या. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि ती खूप पस्तावा करत होती. आता जेव्हा सोनिया त्या महिलेला पाहते तेव्हा ती लगेच तिच्या जवळ जाऊन तिच्या गालावर जोरात मारते. त्यानंतर सोनिया त्या बाईला म्हणते की धिक्कार आहे तुझ्यासारख्या आईचा, जी एवढ्या लहान मुलीला येथे सोडून निघून गेली आणि आज तुला तिची आठवण आली आहे. तू आई नाही तर आईच्या नावावर कलंक आहेस. आता हे ऐकून ती बाई आणखी रडू लागते आणि म्हणते की ही माझी मजबुरी होती. तेव्हा सानिया तिला विचारते की अशी काय मजबुरी झाली होती की तुला एका लहान मुलीची आयुष्य दिसलं नाही. त्यानंतर ती बाई तिची संपूर्ण कहाणी तिला सांगू लागली. ती सांगते की मी चुकीचे काम करायची आणि त्यामुळे मी अशा एका निर्जन ठिकाणी घर घेऊन राहत होते. कालांतराने मला मुलगी झाली, पण तेव्हा माझ्याकडे घरात राशनही शिल्लक राहिले नव्हते. शिवाय माझ्याकडे पैसेही शिल्लक नव्हते, कारण मला मुलीला सोडून बाहेर पडता येत नव्हतं आणि मुलीला घेऊन जाता येत नव्हते. त्यामुळे माझ्यासाठी निर्णय घेणे खूप कठीण झाले होते, कारण मला मुलगी किंवा काम दोघांपैकी एकाची निवड करायची होती. त्यावेळेस मला मुलीला सोडून जाणे योग्य वाटले म्हणून मी मुलीला सोडून दुसऱ्या शहरात निघून गेले. पण आता मला माझीच लाज वाटत आहे. मला आता समजले आहे की मी घेतलेला निर्णय खूप चुकीचा होता, असे म्हणत ती पुन्हा रडू लागते. आता हे सर्व ऐकल्यानंतर सोनियाला तिचा खूप राग येतो आणि ती म्हणते की जर हीच गोष्ट होती तर तू भीक मागून खायचं असतं, पण तू इतक्या लहान मुलीला इथे मरणाच्या दारात सोडून गेलीस. मला असं वाटत आहे की तुला पोलिसांच्या स्वाधीन करावं, कारण तू जे केलं आहेस ते अक्षम्य आहे. पण फक्त माझ्या मुलीकडे पाहून मी तुला माफ करत आहे. तुझ्या मुलीचे पालनपोषण करून मी तिला मोठं केलं आहे आणि आता ती दहा वर्षाची झाली आहे. पण तिने मला एक प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाचे उत्तर मला असे भेटले. आता त्या बाईला प्रश्न पडतो की ही माझ्या मुलीला चांगली ओळखते. त्यानंतर ती महिला सोनियाला विचारते की माझ्या मुलीने कोणता प्रश्न विचारला होता. तेव्हा सानिया तिला म्हणते की खबरदार जर तू तुझ्या तोंडातून माझ्या मुलीचं नाव घेतलंस तर. जरी तू तिला जन्म दिला आहेस पण मी तिला माझं प्रेम देऊन वाढवलं आहे, त्यामुळे तिची आई फक्त मीच आहे. आणि राहिली गोष्ट तिने विचारलेला प्रश्न होता की तुझे बाबा तुझ्या जन्माच्या आधीच मेले आहेत, पण मला हे जाणून घ्यायचं होतं की तिचे खरे वडील कोण आहेत आणि तिचा जन्म कसा झाला होता. त्यानंतर ती महिला सोनियाला सांगते की तिचे वडील कोण आहेत याची कल्पना मलाही नाही आणि त्यामुळे मी अशा निर्जन ठिकाणी राहत होते जेणेकरून आमच्याबद्दल कोणालाही कळू नये, असे म्हणत ती बाई जोरजोरात रडू लागते. आता मात्र सरकारी परिचारिका सोनियाला तिची कीव येऊ लागते. ती तिला गप्प बसायला सांगते. तिला गप्प केल्यावर सोनिया तिला म्हणते की मी तुझ्या मुलीचे पालनपोषण करत वाढवले आहे, तिचा चांगला सांभाळ करत आहे आणि मला नाही वाटत की तू तिला तुझ्यासोबत घेऊन जावं, कारण तू आधीच चुकीचं काम करतेस, तू त्या मुलीचा सांभाळ कसा करणार. या सर्व गोष्टी ऐकून त्या बाईलाही समाधान मिळतं की माझी मुलगी तिच्यासोबत चांगली राहत आहे आणि त्यानंतर तिने तिला भेटण्याची इच्छाही सोडली. ती महिला सोनियासमोर हात जोडून म्हणाली, माझ्या मुलीची काळजी घे आणि मी आता आयुष्यात पुन्हा कधीच तुझ्यासमोर येणार नाही, असं म्हणत ती महिला रडत तिथून निघून जाते. या सगळ्या गोष्टी पाहून सोनियालाही शांतता मिळते की आता सगळं काही ठीक आहे, मलाही माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे आणि माझी मुलगीही आयुष्यभर माझ्यासोबत राहणार आहे. सोनियाने लग्न केले नाही. तिने तिच्या मुलीला चांगलं शिक्षण देऊन मोठं केलं आणि मोठी झाल्यावर मुलगीही डॉक्टर बनते. डॉक्टर झाल्यानंतर मुलीचे खूप चांगल्या ठिकाणी लग्न होते आणि लग्न होताच कोमल तिच्या आईलाही तिच्यासोबत ठेवते, कारण कोमलने लग्न या अटीवर केलं होतं की माझी आई माझ्यासोबत राहील आणि ती जिवंत आहे तोपर्यंत मी तिची सेवा करीन. तर मित्रांनो, ही गोष्ट होती एका आठ महिन्याच्या मुलीची, ज्या मुलीला एका घरात मरण्यासाठी सोडले होते. पण असं म्हणतात ना, ज्यांच्यासोबत देवाचा आशीर्वाद असतो त्याला कोणीही मारू शकत नाही. असंच काहीसं या मुलीसोबत घडलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.